जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी सौ वंदना विनोद शिंदे, वय वर्ष 43, गाव परभणी. मी अंबज्ञ भगवद्गीता वृंद यांची सदस्य असून Anuradha Rajadhyaksha संचलित मनाचे श्लोक यातील मला आवडलेला श्लोक क्रमांक 17. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. या श्लोकाद्वारा संत श्री रामदास स्वामी यांनी व्यक्तीला आयुष्यात कितीही संकटे आली तरी त्याबद्दल दुःख न मानता उभारीने आयुष्य जगायला सांगितलं आहे. या श्लोकाची सुरुवातच व्यर्थ चिंता म्हणजेच निष्कारण काळजी. ज्या गोष्टी आपल्या हातातच नाहीत त्या गोष्टीबद्दल विनाकारण विचार करत बसणे म्हणजे व्यर्थ चिंता होय. आयुष्य जगत असताना कितीतरी गोष्टी अशा असतात की ज्या अनपेक्षितपणे आकस्मिकरित्या आपल्यासमोर येतात. उदाहरणार्थ, आपल्या डोळ्यांदेखत आपल्या जवळच्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू. आपण 2020 साली सर्व जगाने कोरोनाची लाट अनुभवली. या लाटेमध्ये आपण हे पाहिलं की फक्त तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये गेलेली माणसे भीतीपायी हार्ट अटॅकने मृत्यू पावली. आयुष्य जगत असताना विधात्याने आपल्यासमोर काय मांडून ठेवलंय याची कुणालाच कल्पना नसते. त्यामुळे येईल त्या प्रसंगात अडचणींवर रडत बसण्यात आपली बुद्धी, वेळ वाया घालवण्यापेक्षा त्या अडचणीवर मात करून पुन्हा उभारी घेण्यासाठी संत श्री रामदास स्वामी यांनी मनाच्या श्लोकाद्वारा विचारपूर्वक वागायला सांगितलंय आणि जगण्याची लढाई जिंकेपर्यंत लढायला सांगितलंय. सुधा चंद्रन ही प्रसिद्ध भारतीय नृत्यांगना आणि अभिनेत्री, जिला एका अपघातात आपला पाय गमवावा लागला, तरी देखील त्यांनी आपली हिंमत न हारता उभारीने जयपूर फूटच्या मदतीने भरतनाट्यममध्ये आपले करिअर पूर्ण केले. या श्लोकाद्वारा आपण हे म्हणू शकतो की डिसॅबिलिटी जरी असेल तरी व्यक्तीमध्ये स्किल आणि विल असेल तर जमिनीवरचे सितारे नक्कीच चमकतात. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.